हे तुम्ही सगळे हा जो इतिहास आहे हा आपण वाचत नाही, मनात ठेवत नाही आणि राजकारणात पण वाहत जातो. अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? असं जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
मानवी इतिहासामध्ये काय लिहिलं? मानवाचा जो इतिहास आहे त्याच्यामध्ये काय लिहिलंय? मानव कधी मांसाहारी होता आणि तो शाकाहारी कधी झाला याचा अभ्यास आहे ना जगामध्ये. अँथ्रोपॉलॉजी नावाची गोष्ट आहे ना जगामध्ये. ज्या वेळेस दुसरं काही खाद्यच उगवत नव्हतं त्यावेळेस लोक काय खायचे सांगा ना मला, काय खायचे? ज्या देशामध्ये गहू तांदूळ नावाची गोष्टच नव्हती त्याच्या तारखा आहेत ना, हे कधी उगवायला शिकले, यांची शेती कुठे झाली, हा सगळा अभ्यास आहे. म्हणूनच मी सांगतो की तुम्ही अभ्यास करून राजकारणाने हे करा, तुम्ही उगाच बोलायला बोलू नका. जगामध्ये आजपासून 5000 वर्षापूर्वी एकतरी माणूस, अहो ऋग्वेदामध्ये लिहिलंय ना, वेद वाचा ना व्यवस्थित, वेद वाचा आणि मग त्याच्यामध्ये कुठल्या कुठल्या मांसाचं भक्षण केलंय, कोणी कोणी केलंय, तुम्हाला स्पष्टपणाने कळेल. फक्त वाचायला शिका.